जर तुमच्या सातबाऱ्यावर तुमचे नाव, क्षेत्रफळ किंवा एकक चुकले असेल तर ते आजच दुरुस्त करून घ्या, कारण येणाऱ्या काळामध्ये गव्हर्नमेंट तुमचे सातबारे हे आधार कार्ड सोबत लिंक करणार आहे. तुमचा सातबारा आणि तुमचे आधार कार्ड यावरील तुमचे नाव जर मॅच होत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला पीक कर्जही मिळणार नाही आणि त्याचबरोबर PM किसान, नमो किसान आणि पीक विमा यासारख्या योजनांचा लाभही घेता येणार नाही. तर सातबाऱ्यावरील हे नाव कसे दुरुस्त करायचे याची माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सातबारा दुरुस्तीसाठी महाराष्ट्र गॅजेट म्हणजेच राजपत्र करावे लागते. त्यासाठी तुम्हाला 100 रुपयाचा एक बॉन्ड घ्यायचा आहे. त्याच्यावरती तुमच्या सातबाऱ्यामध्ये काय चूक झाली आहे आणि काय दुरुस्त करायचं आहे हे लिहायचं आहे आणि आता तो बॉन्ड, त्याच्यानंतर तुमचा आधार कार्ड आणि एक फोटो घेऊन माहिती सेवा किंवा आपले सरकार केंद्रामध्ये जायचं आहे आणि त्याचे गॅजेट करून घ्यायचं आहे. 15 दिवसानंतर ते गॅजेट तुम्हाला मिळेल. ते तुमच्या संबंधित गावातील तलाठ्यांना जमा करून त्यामध्ये करेक्शन करण्यासाठी सांगायचं आहे. त्यानंतर 15 दिवसाच्या प्रोसेसनंतर तुमच्या सातबाऱ्यामध्ये करेक्शन होऊन येईल. सातबारा दुरुस्ती तुम्ही स्वतः देखील घरबसल्या करू शकता. त्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या bhumiabhilekh.gov.in या वेबसाईटवरती जायचं आहे. तिथे युजर अकाउंट तयार करायचं आहे. लॉग इन ID आणि पासवर्ड सेट करून त्यामध्ये लॉग इन करायचं आणि म्युटेशन सातबारा या ऑप्शनमध्ये जाऊन विचारलेली माहिती भरायची आहे आणि ती सबमिट करायची आहे. त्यानंतर प्रिंट हा ऑप्शन येईल, त्यावरून त्या फॉर्मची प्रिंट काढून घ्यायची आहे आणि संबंधित गावातील तलाठ्यांकडे जमा करायचे आहे आणि त्यांना सातबाऱ्यामध्ये करेक्शन करायला सांगायचं आहे. 15 दिवसाच्या प्रोसेसनंतर तुमचं सातबाऱ्यावरील नाव करेक्ट झालेलं असेल. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या पेजला फॉलो करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.